पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते नमस्तुते नमस्तुते. आज घटस्थापनेच्या दुसऱ्या दिवसाचं पुष्प ज्या सामाजिक विविध म्हणजे सहकार्य किंवा मदत किंवा बचत गटाच्या माध्यमातून अशा महिलांच्या बाबतीत जे महत्त्वाचं कामगिरी बजावली आणि महिला सबलीकरणासाठी स्वतःचं आयुष्य खर्ची घालणाऱ्या व सर्वसामान्य लोकांना किंवा महिलांना बचत गटाच्या माध्यमातून अनेक कर्ज प्रकरणं असतील किंवा विविध कार्य म्हणजे अर्थसहाय्य असेल, ते विविध प्रकारच्या अर्थपुरवठा करणाऱ्या बँका असतील, विविध संस्था असतील, या माध्यमातून समाजाशी नाळ जोडलेल्या व पुरंदर तालुक्यात अग्रगण्य असलेलं नाव म्हणजेच सौ सुनीताताई भादेकर. आज त्यांची आपण या दुर्गा म्हणून दुसरं पुष्प दुर्गा मातेला अर्पण करणार आहोत. आणि या निमित्तानं ज्या दुर्गेचं अवतार म्हणून ज्या महिला निर्माण झाल्यात किंवा महिला ज्या सामाजिक क्षेत्रात कार्यात अग्रेसर आहेत, अशा महिलांच्या बाबतीत आपण हे दुसरं पुष्प वाहत आहोत. आणि या बाबतीत आपण सौ सुनीताताई भादेकर यांनी 1993 साली बचत गटाची पहिली स्थापना स्वतः करून त्यानंतर ग्रामीण महिला संघाच्या माध्यमातून NGOच्या माध्यमातून सुरुवात केली आणि उमेद अभियानांतर्गत 35 बचत गट गुळूंच्या गावात स्थापन केले व त्यांना आजपर्यंत मा भवानी पुरस्कार तसेच नारी शक्ती सन्मान पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. धन्यवाद. बातचीत करणार आहोत या नारी शक्तीचा सन्मान म्हणून आणि घटस्थापनेच्या दुसऱ्या पुष्पाला सुरुवात करत आहोत. तर आज आपल्याबरोबर आहेत सुनीताताई भादेकर. मॅडम नमस्ते.
नमस्कार.
आज मला पहिला प्रश्न आहे की तुम्ही म्हणजे तुमचं आता या भादेकर कुटुंबाचं पूर्वीपासून म्हणजे आम्ही लहानपणापासून पाहतो की एक फोटो स्टुडिओ असं प्रख्यात फोटो स्टुडिओ होता आहे, आजही आज चालू आहे. आणि दुसरी गोष्ट असं की आपण त्या काळात म्हणजे भादेकर कुटुंबाचं मंडप जे डेकोरेशन किंवा मंडप कॉन्ट्रॅक्टर म्हणून अतिशय प्रसिद्ध हे असताना आपल्याला ही जी बचत गटाची कल्पना सुरुवातीला सुचली कशी, याबद्दल माहिती द्या.
नमस्कार. मला सुचली म्हणण्यापेक्षा खरं तर 1988ला माझं लग्न आलं. माझं माहेर पुणा.
पुणा हे विद्येचे माहेरघर आहे, पण खेडेगावात आल्यानंतर थोडंसं पुण्याच्या शैलीमध्ये मी राहिलेली आहे. पण गावात आल्यानंतर मला असा प्रश्न पडला की ह्या गावात मी राहायची कशी, की जिथं टिकलीचं पाकीटसुद्धा माझं लग्न आलं तेव्हा मिळत नव्हतं. पण थोडंसं एक पुण्याच्या मॅडम आल्या आणि त्यांनी गावामध्ये बचत गटाची चळवळ आणली आणि त्यावेळी जी योजना आली त्याचं नाव होतं MRCP, म्हणजे महाराष्ट्र ग्रामीण जीवन उन्नती अभियान. त्या अभियानाअंतर्गत त्यांनी माझा पहिला 1993 साली माझा बचत गट केला. त्या बचत गटाला फक्त बचत 10 रुपये होती, तीसुद्धा एकत्र कुटुंब असल्यामुळं मिस्टरांकडे मागता येत नव्हती की ते पैसे कसे भरायचे, हा एक सतत मला प्रश्न असायचा. गपचूप कसे तरी ती बचत मी दर महिन्याला 10 रुपये बचतसुद्धा त्या काळी बचत करणंसुद्धा खूप मुश्किल होतं. अशा पद्धतीने 1993 साली बचत गटाची सुरुवात माझी स्वतःची झालेली आहे.
मला असं विचारायचं आहे की तुम्ही सांगता की तुम्ही पुण्यातला आहात आणि 83 साल म्हणजे खूप तसं निरा बघितलं तर एकदम खेडेगावासारखं गाव आहे. आज खूप मोठं शहर झालं आहे. पण या खेडेगावात आल्यानंतर पहिलीही समस्या तुम्हाला किंवा तुमच्या कुटुंबात, भादेकर कुटुंबात तुम्ही आल्यानंतर पहिली समस्या किंवा कुठली उणीव कशी कुठली जाणवली?
मला उणीव अशी जाणवली की माझे वडील हे स्वातंत्र्य सैनिक होते आणि त्यांनी मला एकच सांगितलं, खेडेगाव शहर हा भेद न बघता मी दिलंही तिथं राहायचं. पण झालं असं की गाव आहे आणि इकडं वडिलांनी तर हे सांगितलं आहे, पण ते करत असताना मला एकत्र कुटुंब खटलं, म्हणजे इथं आल्यावर मला खटल्या शब्दाचा अर्थ कळला. म्हणजे खटलं म्हणजे ते खाटलं असताना तसं वाटायचं, पण नंतर मला कळलं खटलं म्हणजे एकत्र मोठं कुटुंब. तेव्हा आमचं एकत्र कुटुंब होतं. त्या एकत्र कुटुंबातनं वेळ देऊन कसं तरी मी बचत गटाच्या मीटिंगला, बैठकींना मी त्यावेळेस जायचे. पण खूप जिकरीचं आणि खूप समस्या मला खूप मोठी निर्माण झाली की मी इथून पुढं कशी बचत गटामध्ये जाणार किंवा मीटिंगला जाणार, कसं जायचं, हा एक सतत माझ्या पुढं प्रश्न भेडसवायचा. पण त्यातून पण सासूबाई कधीतरी म्हणायच्या, तू जाऊन ये पटकन, बाळ झोपलं आहे. असं करत करत मी थोडीशी 1995ला मग मला जिंनी माझा बचत गट पहिला स्थापन केला ती ग्रामीण महिला व बालविकास मंडळी बँक ऑफ महाराष्ट्राची संस्था होती. त्यांनी मला सांगितलं की तुम्ही खूप चांगलं काम करताय किंवा तुमच्यामध्ये बोलण्याचं कौशल्य आहे, तर तुम्ही संस्थेच्या माध्यमातून इथल्या परिसरामध्ये बचत गटाचं काम करा. मग मी 1995 सालापासून बचत गट स्थापनेचं काम सुरू केलं. MRCP योजनेत मी बरेच बचत गट 20-20 महिलांचे स्थापन केले.
असं विचारायचं आहे की आता तुम्ही ज्या NGO म्हणून ज्या महाराष्ट्र बँकेच्या माध्यमातून ज्या बचत गट स्थापन केले, पण स्थापन करत असताना त्यावेळेस ही परिस्थिती नव्हती की बचत गट काय किंवा बचत गटातून महिलांना त्याचा फायदा काय किंवा याविषयी कन्व्हिन्स करताना आपल्याला काय काय अडचणी आल्या?
तसं तर खूप अडचणी आल्या. प्रथम एक तर गावामध्ये ओळख नसते. आपण गावात गेल्यानंतर लोकांचे गैरसमज की ही महिला आपली येते आहे, गावामध्ये फिरून जाते आहे, आपला काहीतरी चोरा करेल किंवा अक्षरशः त्यावेळेस बचत गट करण्यासाठी अगदी मी महिनाभर फिरत होते तेव्हा एखादा बचत गट कुठेतरी स्थापन होत होता. गावात गेलं, माहिती सांगितली, तू बाई पळून घेऊन पैसे जाशील, किंवा मला काही लोक असे अनुभव आलेले की भांडी वगैरे माझी आमची उचलून नेशील, तू इथून निघून जा. इथपर्यंत लोकांनी मला गावातनं बाहेर काढायचे. वाडी वस्तीवर गेले की तू आमच्या गावात की वाडी वस्तीवर येऊ नको, आमच्या ह्या वस्तू जातील, त्या वस्तू जातील, किंवा ही बाई इकडचा परिसर बघून जाते, नंतर कोणतरी येऊन चोऱ्या करून जाईल, असं त्यावेळेससुद्धा स्वरूप होतं. आणि बचत गट करण्यास खूप अडचणी आल्या. जेव्हा कुठं महिनाभर वन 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 गावं वाड्या वस्त्या फिरत होते तेव्हा महिन्यातनं एखादा बचत गट व्हायचा. आता मात्र बचत गट संकल्पना एवढी पुढं गेलेली आहे. पहिले APLचे म्हणजे बिगर दारिद्र्य रेषेतल्या लोकांचे बचत गट केले, त्यातून सरकारला पण अनुभव आला की ह्यातून दारिद्र्य रेषेचे कुटुंब जर घेतली तर ह्यांचे बचत गटातनं ह्या लोकांना व्यवसाय आणि चांगल्या प्रगती बचत गटाच्या माध्यमातून दारिद्र्य रेषेच्या लोकांची होईल. म्हणून सरकारने 1999मध्ये सुवर्णजयंती ग्राम स्वरोजगार योजना काढली आणि त्या योजनेत फक्त दारिद्र्य रेषेच्या यादीमध्ये लोकं आहेत त्यांचे घेऊन आम्ही 10 ते 12 महिलांचे, पुरुषांचे किंवा मिश्र असे बचत गट आम्ही स्थापन केले. अगदी अपंग लोकांचे सुद्धा त्यावेळेस बचत गट सुरू केले आणि त्याचंच फलित म्हणून दारिद्र्य रेषेच्या कुटुंबांना घरकुल, शौचालय ह्या सगळ्या योजना तळागाळातल्या लोकांपर्यंत सुवर्णजयंती योजनेच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचत गेल्या. त्या माध्यमातून मी पुरंदर तालुक्यामध्ये 2500 बचत गट पूर्ण पुरंदरमध्ये स्थापन केलेले होते. कोटीपर्यंत महिलेला कर्ज दिलं जातं. बचत गटांनासुद्धा आता 1 लाखापासून 10 लाखापर्यंत बचत गट कर्ज दिलं जातं. मग हे सगळं इतकं सुरळीतपणे चालू असताना उमेद अभियान हे असंच कायमस्वरूपी चालू राहिलं तर ह्या महिलांना कोणतरी आमच्याकडे मार्गदर्शन करायला येते, आमच्यावर काहीतरी वर्चस्व होय, आमची पाहणी गटांचे दप्तर लिखाणाची होती आहे, त्यामुळं कुठेतरी हे अभियानाच्या माध्यमातून हे बचत गट अगदी चांगल्या पद्धतीने सुरळीत चालू राहतील. आमचं एवढंच सांगणं आहे की संघटनेने दिलेल्या गोष्टीला आम्ही पाठिंबा देतो आहे. सरकारने आमचं उमेद अभियान कायमस्वरूपी करावं आणि जे कॅडर आहे, जे आमचे कर्मचारी आहे, हे सगळ्यांना कायमस्वरूपी असाच हा कक्ष चालू ठेवला तर उमेद अभियान प्रत्येक महिला ही सबल होईल आणि अधिक चांगले मोठे व्यवसाय करून स्वतः उद्योजिका महिला होईल.
या म्हणजे तालुक्यात एक तुमचं नाव झालं की या बचत गटांच्या माध्यमातून किंवा ज्या महिला, तर असे काही अनुभव आहेत का महिलांचे की बाबा आज त्या तुमच्या माध्यमातून जे बचत गट निर्माण झाले आणि त्या कुटुंबाचा एक आधार बनल्या. आणि आज आपला मुख्य उद्देश हाच आहे की घटस्थापना म्हणजे एक नारी शक्तीचा सन्मान किंवा Durga मातेचे एक सन्मान असा असताना आज तुम्हाला ज्या काही चांगल्या गोष्टीचा अनुभव किंवा एखादी महिला किंवा एखादा बचत गट असा तुम्हाला कधी म्हणजे असा एखादा आनंद दिला की बाबा मॅडम तुमच्यामुळं आज आमच्या आयुष्यात किंवा आमच्या कुटुंबात एक मोलाचा बदल झाला, असं काही उदाहरण आहे का?
अशी पुष्कळ उदाहरणं आहेत. कारण अजूनही मला महिला सांगतात की मॅडम तुम्ही आम्हाला ह्याचं ट्रेनिंग दिलं, मसाला उद्योगांचं दिलं, शेवईचं दिलं, पापड लोणचे दिलेले आहेत, मोठे मोठे फर्टिलायझरचे दिलेले आहे दुकानांचं प्रशिक्षण किंवा फॅब्रिकेशनचं पण आपण त्यावेळेस महिलांना बचत गटातल्या महिलांच्या मुलांना प्रशिक्षण दिलेले आहे. तर आज महिला किंवा त्यांची मुलंसुद्धा म्हणतात, मॅडम तुम्ही आला, आमचा बचत गट केला, आमच्या आईला तुम्ही माहिती सांगितली, आम्हाला प्रशिक्षणला पाठवलं, त्यामुळं आज आमचा स्वतःचा व्यवसाय आहे. जवळजवळ माझ्या माहितीनुसार अशा बऱ्याच महिला आहे की त्या आज स्वतःच्या पायावर गेली 2000 पासून उभ्या आहेत. आणि त्याच्यानंतर आपण प्रत्येक महिलेला प्रशिक्षण देत गेलो. प्रशिक्षणाच्या माध्यमातून विविध ठिकाणी महालक्ष्मी सरस किंवा पुण्यामध्ये भीमथडी जत्रा ह्या ठिकाणीसुद्धा बचत गटातल्या महिलांना स्टॉल दिले गेले आणि त्यातून त्यांना एक मार्केटिंग कसं असावं, केलेल्या व्यवसायाला केलेला व्यवसाय बाहेर कशा पद्धतीने आपला गेला पाहिजे किंवा एखाद्या महिलेने जर लोणचं केलं किंवा मसाले केले तर ते मसाले कशा पद्धतीचे असावेत किंवा कशी त्याची विक्री व्हावी ह्याचंसुद्धा प्रशिक्षण ह्या महिलांना दिलं गेलं. आणि आता मी जे काम करते हे महाराष्ट्र ग्रामीण जीवन उन्नती अभियान, म्हणजे सरकारने पुढं बघत गेले की दारिद्र्यरेषेची लोकं आली, आधी थोड्या प्रमाणात APLची लोकं घेतली, नंतर BPLची घेतली. आता सरकारने काय केलं, गरीब श्रीमंत हा भेदभाव न करता उच्चभ्रू समाजातील महिला असू द्या, अगदी तळागाळातील महिला असू द्या, ह्या सगळ्या महिला एकत्र घेऊन महाराष्ट्र ग्रामीण जीवन उन्नती अभियान सुरू केलं. आणि ह्या अभियानामध्ये, उमेद अभियानामध्ये बचत गट स्थापन केले. ह्याच्यामध्ये हा भेदभाव नाही की गरीब श्रीमंत हा भेदभाव न करता शासनाचं असं म्हणणं आहे अगदी श्रीमंत महिला असेल तरीही ती गरीब धरली जाते का, तर तिच्या विचारांना स्वातंत्र्य मिळत नाही. आत्ता उमेद अभियानामध्ये प्रत्येक महिलेच्या विचाराला स्वातंत्र्य मिळत जातं आहे आणि त्यामुळं महिला हा आता मोठ्या हिरारीने उमेदमध्ये येत आहेत. आणि उमेद अभियान चालू राहण्यासाठी आत्ता सर आमचं मुंबई किंवा संपूर्ण राज्यभर आंदोलन चाललेलं आहे की सरकारचं म्हणणं असं झालेलं आहे की 2026मध्ये उमेद अभियान बंद करायचं. पण आमचं असं म्हणणं आहे की उमेद अभियान बंद केलं तर जसं HGSYमध्ये झालं किंवा MRCPमध्ये झालं, जे बचत गट स्थापन गेले त्यांना मार्गदर्शक किंवा त्यांच्याकडे जाणारी व्यक्ती राहिली नाही, त्यामुळे ते बचत गट मोडकळीस आले, पूर्ण बंद झाले. ज्या महिला व्यवसाय करतायत, त्यांचे व्यवसाय चालू आहे. पण काही अशा प्रमाणात झाले की त्या महिलांना मार्गदर्शन, बँकांचं कर्ज हे मिळलं गेलं नाही आणि तिथं यंत्रणा स्टॉप झाली. पण आता ज्यावेळेस महाराष्ट्र ग्रामीण जीवन उन्नती अभियान आलं, त्या अभियानाच्या माध्यमातून आता संपूर्ण महिला व्यवसायाला लागलेल्या आहे. चांगल्या पद्धतीचं प्रशिक्षण मिळते. अगदी इतकंच नाही तर
आज तुम्ही आम्हाला वेळ दिला, पण आत्ता शेवटचा एक प्रश्न आहे की ज्या माध्यमातून गेली तुम्ही 30-35 वर्ष या बचत गटाच्या माध्यमातून असेल किंवा विविध महिलांचं आज कुटुंब सुधारण्याचं काम केलं, खरं तर ही समाजसेवाच आहे. कारण कुठंतरी कोणतरी मार्ग दाखवणारा असेल तरच समाजाची किंवा त्या घराची उन्नती होते. आणि आज तुम्ही त्यांना एक देवासारखं भेटल्यागत त्यांना त्यांच्या आयुष्यात तुम्ही एक आनंदाची हिरवळ तयार केली, निर्माण केली. तर असं असताना आज तुम्ही ह्या सगळ्या 35 वर्षाच्या कालखंडात एक सगळ्यात सुखद आनंद कुठला असेल तो एखादा आठवण सांगा.
सुखद आनंद म्हणजे खरं सांगू का की मी हे काम करत असताना मला खऱ्या अर्थाने माझ्या मिस्टरांनी साथ दिली आणि ज्यावेळेस त्यांचं बायपासचं ऑपरेशन होतं त्यावेळेस तसा तो दुःखाचा प्रसंग होता, पण मला गोरगरिबांनी दिलेले आशीर्वाद आज माझ्या पाठीशी खंबीरपणे होते. म्हणून माझ्या मिस्टरांचं बायपास झालं, परत त्यांना न्युमोनिया झाला आणि त्यावेळेस दवाखान्यात मी एकटीच होते आणि त्यावेळेस डॉक्टर म्हटले की तुम्ही इथं सही करा, तुमच्या पेशंटला आम्हाला व्हेंटिलेटर द्यायचं आहे आणि त्यांची कंडिशन खूप सिरियस झालेली आहे. त्यावेळेस माझ्या डोळ्यापुढं पूर्ण ब्रह्मांड आलं की मी परमेश्वराला म्हटलं, मी एवढं चांगलं काम केलेलं आहे, माझ्या पाठीशी गोरगरिबांचे आशीर्वाद आहे, तर माझं कुंकू तू बळकट कर. आणि त्यावेळेस मला खरंच जे आपण लोकात किंवा समाजासाठी जे करतो त्याचा परतावा परमेश्वर कसा देतो हा मला साक्षात आलेला खरा अनुभव आहे. माझे मिस्टर अगदी डॉक्टरांनी गॅरंटी पण दिली नव्हती बायपास झाल्यानंतर, पण आज त्यांच्या बायपासला 8 ते 9 वर्ष झाली. आज ते माझ्या साथीला आहे आणि अजूनही त्यांची साथ आहे. तो माझा दुःखाचा पण प्रसंग होता, पण त्यात पण सगळ्यात मोठा आनंदाचा प्रसंग म्हणजे त्यांचं त्यावेळेस जे आलेले संकट होतं ते परमेश्वरांनी सगळ्यांच्या आशीर्वादाने ते पूर्ण बाहेर आले आणि आज चांगल्या पद्धतीने आम्ही ह्या वयातसुद्धा संसार करतो.
की हा जो तुम्ही स्ट्रगल केला 1993पासून आणि असा स्ट्रगल करत असताना आता कसं असतं की एक स्त्री घरातली गृहिणी ज्यावेळेस समाजात वावरत असते किंवा समाजात जात असते तर या वेळ माध्यमातून किंवा त्यावेळेस तर तुम्ही म्हणजे युवा का म्हणजे युवा असताल आणि असं असताना कुटुंबाला एक आज समाजात बघितलं तर कुटुंबात सगळ्यात जास्त जर माणसाला म्हणजे आपले पती असतात तर यांची साथ कशी मिळाली?
मला ज्यावेळेस मी फिरत होते ना, त्यावेळेस अक्षरशः गावांमध्ये जायला गाड्या नसायच्या. पुरंदर तालुक्यात मी फिरत होते त्यावेळेस कुठं गाडी नसायची. अगदी पायी पायी मी 8-8 किलोमीटरसुद्धा मी चालत जायचे. पण माझं एक ध्येय होतं की आपण तिथपर्यंत पोचलो तर ती महिला सबल होणार आहे, तिला बचत गटाची माहिती कळणार आहे. आणि हे करत असताना मी इकडे राख, नावळे, गुळुंच ह्या भागाकडे जर गेले आणि मला जर ST नाही आली तर मी घरी फोन केला लँडलाईनवरनं, तर माझे मिस्टर किंवा माझे मोठे दीर होते ते वारले, तर मला कोणी पण न्यायला यायचं किंवा मला कशी तरी तिथपर्यंत पोचवायचे. किंवा आता जेऊर मांडकी ही जी गावं आहे इथं गाड्यांची सोय नव्हती पहिली, पण मला माझ्या घरातले पोचवायचे. आणि कधी पण आपण म्हणतो की एक पुरुष जर असेल तर त्याच्यामागं खंबीरपणे स्त्री उभी असती, पण माझं उलटं आहे. मी असं म्हणू शकते की एक महिला जर पुढं जात असेल तर तिला तिच्या घरातल्यांनी किंवा तिच्या मिस्टरांनी पाठिंबा दिला तर ती सगळं जग बदलू शकते. गेली 35 वर्ष ह्या क्षेत्रात मी काम करते. अगदी तरुणपणापासून आता मी उतारतं वय झालेलं आहे, पण तरीही माझ्यामध्ये तेवढाच उत्साह आहे की प्रत्येक महिलेला सबल करणं, तिला व्यवसायाला लावणं आणि सरकारी योजना आलेल्या ह्या त्यांच्यापर्यंत पोहोचवणं. आणि हे काम करत असताना अजूनही मला कुठे गावात जायचं असेल, कुठे मिटिंगला जायचं असेल, गाडी नसेल किंवा वेळ नसेल, गाडी माझी चुकली तर माझा मुलगा म्हणा, माझे मिस्टर मला अजूनही त्या गावामध्ये पोहोच करतात. घरातलं मला खूप सहकार्य झालं म्हणून आज मी इथपर्यंत चांगल्या पद्धतीने कामासाठी येऊ शकले. किंवा तू इकडं गेली, मी रात्री 2-2 वाजतासुद्धा कधी मुंबईला स्टॉलला गेले तर घरी यायचे, पण कधी आमच्यामध्ये संसारामध्ये वादळ हा प्रकार नव्हता. त्यामुळं आज ह्या वयातसुद्धा मला 2 जावई आहेत, 2 मुली आहेत, मुलगा आहे, सून आहे आणि नातवंड पण झालेले आहेत. ह्या वयातसुद्धा आमचा संसार इतका सुरळीत चालला तो म्हणजे केवळ माझ्या मिस्टरांनी दिलेल्या मला जी खंबीरपणे त्यांनी साथ दिली म्हणून मी आज इथपर्यंत येऊ शकते.
आज खरं तर घटस्थापनेचा दुसरा दिवस आणि हे दुसरं पुष्प आपल्या माध्यमातून एक महिलांना संजीवनी देणारं किंवा महिलांच्या आयुष्यात एक कायापालट करणारं नेतृत्व तुम्ही निर्माण केलं स्वकर्तृत्वावर. तर मी आपल्याला शेवटचा प्रश्न असा विचारतो की आपण आत्ता जाता जाता शेवटचा प्रश्न की तुम्ही महिलांना या माध्यमातून काय संदेश द्याल?
मी महिलांना एकच संदेश देईल की संसार हा कडू आणि गोड असा असतो आणि हे करत असताना संसार म्हटलं की त्याच्यामध्ये भांडणंसुद्धा होत असतात. माझा संसार असं नाही की सगळ्याच आनंदाचा झाला, त्यामध्ये वाद झाले, कधी भांडणं झाली, कधी ह्या गोष्टीतून फक्त महिलांनी एकच केलं पाहिजे, आपल्याला जे करायचं आहे हे ध्येय डोळ्यापुढं ठेवा आणि घरामध्ये कितीही विरोध झाला तरी त्या विरोधाला गोडीत आपल्या कुटुंबातल्या लोकांना तुम्ही समजून सांगा आणि आपलं ध्येय गाठा. प्रत्येक स्त्रीने स्वावलंबी झालं पाहिजे, स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे आणि आपल्याला काय करायचं हे एकाग्रपणे एकचित्तपणे तुम्ही काम करा. ह्यात तुम्हाला तुमची जी घ्यायची भरारी ही तुम्ही उत्तुंगपणे भरारी घेऊ शकता.